Hello friends, good morning.
Hello friends, good morning. आता आईचा आज जाण्याचा दिवस आला आहे, कारण की आई काही जास्त दिवस राहिली नाही, 3च दिवस राहिली. आणि आईला जावयाच्या घरी राहायला जास्त काही आवडत नाही, पहिल्यापासूनच ती राहत नाही त्यामुळे.
हो. हां.
आणि आई चालली तर खूप वाईट पण वाटतंय, की पटकन दिवस गेले, कळालं पण नाही.
हो, 2-3 दिवस असे पटकन निघून जातात आणि असं वाटतं की आत्ता कालच आले होते मी त्यांना म्हटलं.
तिला खूप फोर्स केला करा म्हणून राहा, पण ती म्हणली नको म्हणे मला जायचं आता, ती तिच्या माहेरी जाते.
<chuckles> हो, आणि सकाळी आता सकाळ सकाळच्या गाड्या पण लवकर जात असतात, फास्ट असतात, त्यामुळे काकू सकाळीच चालल्यात.
आणि आता आईला आम्ही बसून देणार आहे स्टँडवरती जाऊन, मी आणि हे. तर आई आता फायनली निघालेली आहे. तोपर्यंत बॅग आणली, बॅगवर चलती तेव्हा काही आईच्या 2 बॅग छोटीच आहे.
<chuckles> हो.
आणि मग आता आईला आम्ही रवाना करतो. चला मग तुम्ही सुद्धा आमच्यासोबत.
<chuckles>
माणसे घरीच थांबणार आहे, माणसे काही येणार नाही.
हो, गाडीवर जागा नाही एवढ्या नेत आले असते. चला मग बाय बाय, या लवकर.
मी आईला घेऊन आलोय नांदूर नाक्याला आणि आम्ही बघतोय बसची वाट. अजून काही बस आलेली नाहीये. बस आली का मग आईला बसून देऊ. आईला आम्ही संभाजीनगरच्या बसमध्ये बसून दिलाय आणि आम्ही जातोय घरी. आईला सोडून मी आत्ताच घरी आले आणि आईला लवकर बस लागली, त्यामुळे जास्त काही वेळ पण नाही लागला. आई होती तर खूप छान वाटलं आणि कोणी पाहुणे आल्यानंतर तर छान वाटतं, पण आई म्हणजे वेगळंच काहीतरी आनंद असतो नाही का.
खूप छान वाटलं. हो,
खूप छान वाटलं. आता खूप बोर होईल आजचा दिवस, तर खूप बोर जाईल.
ते पाहुणे गेल्यावर होतच. <chuckles>
<laughs> सीट आजी कुठे गेली?
बघा बामणीला. कोण म्हटलं तुला बामणीला गेली?
मामीला गेली का? हा,
बामणीला गेली आजी. बरं, आता आमची आई पप्पा येणार आहे लोणीचे, हो का नाही?
आई होती तर मस्तपैकी आम्ही एन्जॉय केला, खाल्लं पिल्लं मस्तपैकी.
हो, खूप म्हणजे फिरलो नाही जास्त, पण खाल्लं पिल्लं घरी खूप.
खूप छान वाटलं. जास्त फिरलो नाही पण घरी खाल्लं वगैरे आणि बाहेर तेवढं गेलतो. त्यांना पण आमच्यासाठी खूप खायला आणलं, यांच्यासाठी पण आणलं.
हां
त्यांच्या बाप्पा पण दिलं होतं, गणपती बाप्पा पण दिलं होतं.
हा हो, अजून
हां, अजून कुठे गेली ती? काय प्यायला, काय प्यायला?
खाय प्यायला, खाय प्यायला गेलो.
आजी आली का मजाच असते.
मुलांची तर खूप मजा, उतूची पण खूप मजा.
हो, कारण
उतू तर झोपेत असतानाच गेली, कारण की आईला सोडतच नव्हतं ते. तुम्हाला ते सांगितलं होतं मी.
हो, तुला खूप माणसं आवडतात. म्हणजे आमच्या घरी जे पाहुणे आले ना त्याला सोडतच नाही जाईपर्यंत. ते गेला तरी म्हणता का गेले का गेले.
आणि रम्मा, तुला पाहुणे आवडतात का? हा, आजी बाबा कधी येणार लोणीचे?
आता रोज फोन करते, आजी बाबा कधी येणार आहे, आजी बाबा कधी येणार आहे.
गेली आई आता, आता फोन करायला गेला, कुठपर्यंत गेली, आत्ताच गेली, पण वाटतं काळजी ना, दिवसभर नाही करमणार.
हो, करमणार नाही आता आजचा दिवस. हां, मग उद्या रुटीन लागली का मग काय नाही वाटत परत.
आज खूप खूप म्हणजे खूप बोर होऊन जाईल. मला तर खूप रडायला येतं, पण मी खूप कंट्रोल केलं, कारण की मी रडली का तिला पण रडायला येतं.
<chuckles>
म्हटलं प्रवास करायचा परत नाही का, लांबचा प्रवास आहे.
हो,
तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye.
Bye bye.